राष्ट्रवादी पक्षाचा अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! दुरी तिरी एक्का.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर खासदार संजय राऊत यांनी जोरदार आणि वादग्रस्त टीका केल्यानंतर शिवसेना उबाठा विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस वाद सुरू झाला आहे. संजय राऊत यांच्या वक्तव्यानंतर अकोल्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी आणि कार्यकर्ते चांगलेच संतापले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने यांनीही जोरदार पलटवार केला आहे. मिटकरी यांनी संजय राऊत यांच्या अंगात दाऊदचा डीएनए असून ते म्हणजे सौ दाऊद म्हणत एकेरी भाषेने उत्तर दिलं आहे. या परस्पर आरोप प्रत्यारोपामुळे आता राऊत विरुद्ध मिटकरी असा सामना रंगताना दिसतोय. अकोल्यात आज राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करत फोटो जाळण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्याबद्दल राज्यसभेचे खासदार असलेले, आता मी थोडं मर्यादित बोलतोय, पण त्यांनी ज्या पद्धतीनं अजितदादाला एकेरी भाषा वापरली, आता त्या भाषेत बोलतो. राज्यसभेचा खासदार असलेला संजय राऊत यांनी अजित पवारांच्या धमन्यात पाकळ्यांचं रक्त आहे हा अपशब्द वापरल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून ही प्रातिनिधिक स्वरूपात का असू दे पण प्रतिक्रिया आलेली आहे. कारण आमच्या पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांवर अशा प्रकारे एखादा व्यक्ती वारंवार भुंकत असेल तर त्या भुंकणाऱ्या व्यक्तीचं तोंड लोकशाही पद्धतीनं बंद करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अकोला जिल्ह्याच्या वतीनं हे आंदोलन होतं. 100 दाऊद आणि 1 राऊत असा जो नारा आम्ही दिला त्याच्या मागचं कारण संजय राऊतांचा डीएनए हा दाऊद इब्राहिमचा आहे का हे तपासलं पाहिजे. कारण राऊत हे दाऊदची औलाद आहेत असं सातत्यानं सोशल मीडियावर सांगितलं जातं. त्यामुळे अशा विकृत माणसाची विकृती ठेचली पाहिजे म्हणून संजय राऊत यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं हे आंदोलन केलेलं आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील जिल्ह्याभरातून आलेल्या पदाधिकाऱ्यांचं, महिला पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतोच, पण हेही सांगतो, राहत इंदोरी म्हणतात, तेरी जबान कतराना बहुत जरुरी है, तुझे मर्ज है की तू बार बार बोलता है. वारंवार अजितदादांवर भुंकणाऱ्या अशा व्यक्तीची जीभ हासळली पाहिजे, त्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आंदोलन.
वारंवार अजितदादा.